असेल सोलापूरकर असेल किंवा आबू आझमी असतील एकानी छत्रपती शिवरायांचा अपमान केला एकाने जिजाऊसाहेब शंभूराजांचा अपमान केला आणि और एकाने औरंगजेबाचं उदत्तीकरण केलं या तिघांवर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही सरकार म्हणून काल मागणी शिंदेसाहेबांनी केली आणि तीच मागणी आज विरोधक जर करत असतील किंवा विरोधक करतात त्या मागणीला माझं पूर्ण समर्थन आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत आक्षेपारे विधान करणारी अवल्याद या महाराष्ट्रात जिवंत राहता कामा नये या मताचा मी आहे सरकार मी सरकारचा निषेध म्हणून केलेला नाहीये मी विरोधकांनी विरोधक दका... विरोध विरोधकांनी जे आंदोलन केले ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी आहे त्यामुळे शिवाजी महाराजांच्या सन्मानात सत्ता आणि विरोध येतच नाही सर्व विधिमंडळातले सहकारी यांनी एकत्र येऊन हा मुद्दा उचलला पाहिजे राहुल सोलापूरकर सुट्टा कामान आहे आणि प्रशांत कोरटकर सुद्धा सुट्टा कामान आहे आणि अबू आझमी सुद्धा सुट्टा कामान आहे भगतसिंग का कोश्यारींच्या वक्तव्याचा मी वेळोवेळीच विरोध केलेला आहे सत्ता असो नसो भगतसिंग कोश्यारींनी महात्मा फुले ज्योतिराव फुले सावित्रीमाई फुले यांच्याबद्दल जे काही विधान केलं होतं त्याचा सुरुवातपासून मी निषेध करत आलोय झालोय मी दहा तास सहभागी होणं काय दोन मिनटं का सहभागी होणं काय मी स्वतः विधान परिषदेमध्ये तो मुद्दा मांडणार आहे कोरटकरला देशद्रोहाच्या खाली अटक झाली पाहिजे आणि सोलापूरकर सुद्धा तो कोण्या संघटनेचा सोलापूरकर आहे त्याला का मोकाज सोडलं जात आहे याची सुद्धा शहानिशा झाली पाहिजे अमोल सर